नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण मूळ संख्या पाहणार आहोत. ज्या संख्येला एकने किंवा फक्त त्याच संख्येने भाग जातो त्यांना मूळ संख्या असे म्हणतात. उदाहरण बघा, 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23 dash dash dash. 1 ते 100 पर्यंत एकूण 25 मूळ संख्या आहेत.
उदाहरण बघा, 1 ते 100 पर्यंतच्या संख्यात एकूण किती जोडमूळ संख्यांच्या जोड्या आहेत? मित्रांनो, जोडमूळ संख्यांच्या जोड्या काढण्यासाठी तुम्हाला 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या माहीत असणे गरजेचे आहे. मग त्या कोणकोणत्या मूळ संख्या आहेत? तर 2, 3, 5, 7, 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97. ह्या 1 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या आहेत. मूळ संख्या म्हणजे काय? तर ज्या संख्येला एकने किंवा त्याच संख्येने भाग जातो अशा संख्यांना मूळ संख्या म्हणतात. प्रश्नामध्ये तुम्हाला जोडमूळ संख्यांच्या जोड्या विचारलेल्या आहेत. 1 ते 100 पर्यंतच्या जोडमूळ संख्यांच्या जोड्या विचारल्या आहेत. मग जोडमूळ संख्या कशाला म्हणायचं? तर दोन क्रमवार मूळ संख्यामध्ये 2चा फरक असतो त्यांना जोडमूळ संख्या म्हणतात. दोन क्रमवार मूळ संख्यामधील फरक कितीचा पाहिजे? तर 2चा पाहिजे फरक. उदाहरण बघा, 3 आणि 5 यांच्यातील फरक 2चा आहे, म्हणून याला जोडमूळ संख्या म्हणायचं. दोन क्रमवार मूळ संख्यामध्ये 2चा फरक असतो, त्या संख्यांना काय म्हणायचं? जोडमूळ संख्या म्हणायचं. अशा 1 ते 100 पर्यंतच्या जोड्या तुम्हाला विचारलेल्या आहेत. पहिली जोडी आहे 3 आणि 5, दुसरी जोडी आहे 5 आणि 7.
तिसरी जोडी आहे 11 आणि 13. चौथी जोडी आहे 17 आणि 19. पाचवी जोडी आहे 29 आणि 31. सहावी जोडी आहे 41 43. सातवी जोडी आहे 59 आणि 61. यांच्यामधला फरक 2चा आहे, म्हणून ही जोडमूळ संख्या आहेत 59 61. आणि आठवी जोडी आहे 71 आणि 73. अशा प्रकारे 1 ते 100 पर्यंत जोडमूळ संख्येच्या किती जोड्या आहेत? 1, 2, 3, 4, 5, 6, 7 आणि 8. म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 1. पुढील उदाहरण बघा. एकक स्थानी 7 अंक असलेल्या एकूण 2 अंकी मूळ संख्या किती? इथे आपल्याला 2 अंकी म्हटले आहे, म्हणून मित्रांनो एकक स्थानी 7 असलेल्या 2 अंकी संख्या प्रथम आपण लिहून घेऊया. बघा 17, इथे एकक स्थानी 7 आहे, 27 एकक स्थानी 7 आहे, 37 एकक स्थानी 7 आहे, 47, 57, 67, 77, 87, 97. प्रश्नामध्ये आपल्याला एकक स्थानी 7 अंक असलेल्या 2 अंकी मूळ संख्या विचारलेल्या आहेत. मग 17 मूळ संख्या आहे का? तर आहे. 27 मूळ संख्या आहे का? नाही. 37 मूळ संख्या आहे का? आहे, कारण 37ला 37नेच भाग जातो किंवा 37ला 1ने भाग जातो, म्हणून 37 मूळ संख्या आहे. 47 मूळ संख्या आहे का? तर 47 मूळ संख्या आहे.
47 कुणाच्याही पाढ्यामध्ये येत नाही. 47ला 1 आणि 47नेच भाग जातो, म्हणून 47 मूळ संख्या आहे. 67 मूळ संख्या आहे. 57 मूळ संख्या नाही. 77 मूळ संख्या नाही. 87 मूळ संख्या आहे का? तर 87 मूळ संख्या नाही. 97 मूळ संख्या आहे. बघा, एकक स्थानी 7 हा अंक असलेल्या मूळ संख्या किती आल्या? तर 1, 2, 3, 4, 5. एकक स्थानी 7 अंक असलेल्या दोन अंकी मूळ संख्या किती आल्या? तर 1, 2, 3, 4 आणि 5. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 3. पुढील उदाहरण बघा, एकक स्थानी 1 हा अंक असलेल्या सर्व दोन अंकी मूळ संख्यांची बेरीज किती? दोन अंकी संख्या विचारलेल्या आहेत. मग 11 ते 99 पर्यंतच्या दोन अंकी संख्या लिहूया ज्यांच्या एकक स्थानी 1 हा अंक आहे. बघा, 11, 21, 31, 41, 51, 61, 71, 81, 91. 11 ते 99 पर्यंतच्या दोन अंकी संख्या ज्यांच्या एकक स्थानी 1 हा अंक आहे त्या लिहिल्या. त्यानंतर मित्रांनो, प्रश्नामध्ये आपल्याला दोन अंकी मूळ संख्या विचारलेल्या आहेत ज्यांच्या एकक स्थानी 1 हा अंक आहे. मग 11 मूळ संख्या आहे का? तर 11 मूळ संख्या आहे, कारण 11 कोणाच्याही पाढ्यामध्ये येत नाही. 11ला 11ने किंवा 1ने भाग जातो. 21 मूळ संख्या आहे का? तर 21 मूळ संख्या नाही. 31 मूळ संख्या आहे का? 31 मूळ संख्या आहे. 41 मूळ संख्या आहे का? तर 41 सुद्धा मूळ संख्या आहे. 51 मूळ संख्या आहे का? तर 51 मूळ संख्या नाही. 61 मूळ संख्या आहे का? तर 61 मूळ संख्या आहे. 71 मूळ संख्या आहे का? तर 71 मूळ संख्या आहे. 81 आहे का? 81 मूळ संख्या नाही. 81ला भाग जातो दुसऱ्या संख्येने. 91 मूळ संख्या आहे का? तर 91 सुद्धा मूळ संख्या नाही.
बघा, एकक स्थानी एक हा अंक असलेल्या सर्व दोन अंकी मूळ संख्यांची इथं आपल्याला काय करायचे? बेरीज. म्हणून एकक स्थानी एक हा अंक आलेल्या सर्व दोन अंकी मूळ संख्या बघा कोणकोणत्या आहेत, तर 11 अधिक 31 अधिक 41 अधिक 61 अधिक 71, ज्यांच्या एकक स्थानी एक हा अंक असून त्या दोन अंकी मूळ संख्या आहेत. आता यांची इथं बेरीज विचारलेली आहे म्हणून बेरीज करूया. 1, 2, 3, 4 आणि 5. बघा, एकक स्थानी 5 असलेला कोणता ऑप्शन आहे, तर ऑप्शन 4 आहे. 1, 2, 3, 4 आणि 5, तर 7 आणि 6 13, 13 आणि 4 17, 17 आणि 3 20, 20 आणि 1 21. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे ऑप्शन क्रमांक 4, 215. पुढील प्रश्न बघा, अंकांची अदलाबदल करूनही मूळसंख्याच तयार होते अशा एकूण किती दोन अंकी मूळसंख्या आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी प्रथम आपण दोन अंकी मूळसंख्या लिहूया. 11, 13, 17, 19, 23, 29, 31, 37, 41, 43, 47, 53, 59, 61, 67, 71, 73, 79, 83, 89 आणि 97 ह्या दोन अंकी मूळसंख्या आहेत. आता बघा, इथे बोललेलं आहे प्रश्नामध्ये अंकांची अदलाबदल करूनही मूळसंख्या तयार होते अशा आपल्याला संख्या शोधायच्या आहेत. बघा, 11, इथे 11ला उलटसुलट केले म्हणजेच एकक स्थानचा अंक दशक स्थानी लिहिला आणि दशक स्थानचा अंक एकक स्थानी लिहिला तरी 11च मिळते. उलटसुलट केला 11ला तरी सुद्धा मूळ संख्याच मिळते. त्यानंतर 13ला जर उलटसुलट केले तर 31 मिळते. मग 31 मूळ संख्या आहे का, तर आहे, म्हणून 13 होईल. त्यानंतर 17ला उलटसुलट केले तर 71 मिळते. 71 ही मूळ संख्या आहे म्हणून 17 येईल. त्यानंतर 19ला जर उलट केले तर आपल्याला मिळेल 91. 91 मूळ संख्या आहे, हा नंबर येणार नाही. त्यानंतर 23, 23ला जर उलट सुलट लिहिले तर 32 येईल. 32 मूळ संख्या नाही. 29ला जर उलट लिहिले तर 92 येईल. 92 मूळ संख्या नाही. 31ला उलट लिहिले तर काय येईल? 13 येईल. 31ला उलट लिहिले तर 13, 13 मूळ संख्या आहे म्हणून 31 येईल. त्यानंतर 37ला जर उलट लिहिले तर 73 येईल. 73 मूळ संख्या आहे म्हणून 37 येईल. त्यानंतर 41ला उलट लिहिले तर 14 येईल. 14 मूळ संख्या नाही. 43ला उलट लिहिले तर 34 येईल. 34 मूळ संख्या नाही. 47ला उलट लिहिले तर 74 येईल. 74 मूळ संख्या नाही. 53ला उलट केले तर 35 येईल. 35 मूळ संख्या नाही. 59ला उलट लिहिले तर 95 येईल. 95 मूळ संख्या नाही. 61ला उलट केले तर किती येईल? 16. 16 मूळ संख्या नाही. 67ला उलट केले तर किती येईल? 76. 76 मूळ संख्या नाही. तर 71ला जर उलट केले, 71ला जर उलट केले तर 17 येईल. मग 17 मूळ संख्या आहे म्हणून इथं 71 येईल. त्यानंतर 73ला जर उलट केले तर 37 येईल, म्हणून 73 येईल. 37 मूळ संख्या आहे. त्यानंतर 79ला जर उलट केले तर 97 येईल, म्हणून 79 सुद्धा काय आहे येईल इथे. त्यानंतर 83ला उलट केले तर 38 येईल. 89ला उलट केले तर किती येईल? 98 येईल. 98 मूळ संख्या नाही. जर 97ला आपण उलट केले तर किती येईल मित्रांनो?
येईल 79 ही मूळ संख्या आहे, म्हणजेच इथं 97 येईल. किती झाल्या बघा, 1 2 3 4 5 6 7 8 आणि 9. म्हणून या प्रश्नाचं उत्तर आलेलं आहे ऑप्शन क्रमांक 4 9. अंकांची अदलाबदल करूनही एकूण 9 मूळ संख्या आहेत ज्यांची अदलाबदल करून ही मूळ संख्याच तयार होतात. पुढील उदाहरण बघा, 51 ते 70 पर्यंतच्या जोडमूळ संख्यांची बेरीज व 21 ते 40 पर्यंतच्या जोडमूळ संख्यांची बेरीज यांच्यातील फरक किती? प्रथम मित्रांनो आपण 51 ते 70 पर्यंतच्या मूळ संख्या लिहूया. बघा, 51 ते 70 पर्यंतच्या मूळ संख्या कोणकोणत्या आहेत तर बघा, 53, 59, 61 आणि 67 यांच्यामध्ये जोडमूळ संख्या कोणती आहे? ज्यांच्यामध्ये दोन क्रमवार संख्या असतात आणि त्यांच्यात फरक कितीचा असतो? 2चा असतो, त्यांना आपण जोडमूळ संख्या म्हणतो. मग कोण आहे तर 59 आणि 61 मध्ये 2चा फरक आहे. ह्या क्रमवार मूळ संख्या आहेत आणि त्यांच्यातला फरक कितीचा आहे? 2चा आहे, म्हणून त्यांना जोडमूळ संख्या म्हणायचं आहे. मग यांची बेरीज करूया. 59 अधिक 61 बेरीज करा, 9 1 10, हातच्या गेला 1, 6 ने 5 11 आणि हातच्याच 1 12, 120 आली. त्यानंतर मित्रांनो 21 ते 40 पर्यंतच्या मूळ संख्या घेऊया. बघा, 21 ते 40 मध्ये मूळ संख्या 23, 29, 31 आणि 37. या संख्यामध्ये जोडमूळ संख्या कोणत्या आहेत तर 29 आणि 31 यांच्यातला फरक 2चा आहे, म्हणून ह्या जोडमूळ संख्या आहेत. मग यांची बेरीज करूया, 29 अधिक 31, 9 1 10, हातच्या गेला 1, 3 आणि 2 5 आणि हातच्याच 1 6, 60 आली. इथे आपल्याला जोडमूळ संख्यांची बेरीज यांच्यातील फरक विचारलेला आहे. एक आली 120 बेरीज, दुसरी आली 60, ह्यांच्यातला फरक काढूया. 120 वजा 60, 120 मधून 60 गेले 60 राहील, म्हणून या प्रश्नाचं उत्तर येईल ऑप्शन क्रमांक 2, फरक आलेला आहे 60. पुढील उदाहरण बघा, 70 ते 100 पर्यंतच्या जोडमूळ संख्यांची बेरीज किती? या प्रश्नाचं उत्तर काढण्यासाठी प्रथम आपण 70 ते 100 पर्यंतच्या मूळ संख्या लिहूया. त्या आहेत 71, 73, 79, 83, 89 आणि 97. या मूळ संख्यामध्ये जोडमूळ संख्यांच्या जोड्या किती आहेत बघा, ज्यांच्यामध्ये फरक 2चा आहे. बघा 71 आणि 73 मध्ये कितीचा फरक आहे, तर 2चा फरक आहे, म्हणून ही जोडमूळ संख्या आहे. 73 आणि 79 मध्ये 2चा फरक आहे का? नाही, म्हणून ही जोडमूळ संख्या नाही. इथे कोणतीही जोडमूळ संख्या नाही, त्यामुळे एकच जोडमूळ संख्या आहे 70 ते 100 मध्ये. या जोडमूळ संख्यांची बेरीज करायची आहे. 71 प्लस 73 बेरीज करा, 3 आणि 1 4, 7 आणि 7 14. उत्तर आलेलं आहे 144, ऑप्शन क्रमांक 1.